डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं हजार दिवस होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही <laughs> आणि रावणाला मारण्यासाठी रामाचा जन्म झाला कृष्णाला कंसाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला आणि जरांग्याला संपण्यासाठी आदरणीय लक्ष्मी हकेसरांचा जन्म झाला या महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून कुणीतरी भूत उठतोय आणि आपलं आरक्षण प्रयत्न करतोय पण त्यांना सांगू इच्छितो की रावणाला मारण्यासाठी रामाचा जन्म झाला कृष्णाला कंसाला मारण्यासाठी कृष्णाचा जन्म झाला आणि जरांग्याला संपण्यासाठी आदरणीय लक्ष्मी सरांचा जन्म झाला अरे आता भेटत नाही आपला वाघ आहे वाघ वाघ म्हणलं मी एकटा घेऊन येतो आणि आलेच ते डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं हजार दिवस शरी होऊन टाकण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जागा तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही आणि सरांनी सांगितलं तालुक्यामध्ये एक मोठा झाला पाहिजे आमचे नांदूरचे सरपंच कोकरे त्यांनी पहिला चार दिवसाखाली कार्यक्रम घेतला आमचे रेवके देवकीचे सर्व मंडळी बाग पिंपळी रावचे त्यांनी गेवराई यांनी घ्यावराई बंद केली होती घ्यावराई नाच करायचा नाही एक गाणं आहे नाच करायचा नाही आणि आदरणीय हाके साहेबांनी सांगितलं आणि चारच दिवसात सर आम्ही दोन चार जणांनी हे निवेदन लावलं आणि या निवेदनामध्ये सुंदरवाडीतले पुरुष आणि तरुण मंडळी यांचा चहाचा वाटा आहे टाळ्या वाजा हे जरी माझं नाव घेत असले तर खालीचा वाटा त्यांचा आहे आणि हा मेळवा तुम्ही सर्व ओबीसी बांधवांनी इथे ये येऊन यशस्वी केला तुमच्यासाठी देखील मी तुमचं देखील अभिनंदन करतो <प्णद> कारण <करते। प्णद> नव्या कर एकल्याचा खेळ म्हणून या मेळा जमविला आणि आदरणीय हाके साहेब आम्हाला काल आम्ही ज्याचा मंडप लावला होता त्याच्या काही लोकांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याने मंडप लावला नाही रात्री एक वाजता ज्यांनी आमच्या शब्दावर या ठिकाणी मंडप आणला ते राजूभाऊ मांडून आमचे तकलेवाडीचे माने यांचे मात्र उपकार आहेत मित्रांनो आणि काही लोक सरांना माये माने महाराज जे आहेत ते पिंपळ्याचे मराठा समाजाचे आहेत हा त्यांनी आम्हाला रात्री साथ दिली म्हणून हा तुम्ही संघर्ष करा आणि संघर्ष हा मित्रांनो फक्त ओबीसीच्या वाट्याला आलेला आहे ओबीसीच्या हा केसर हे सूर्य आहे आणि सूर्य हा कधीच तळ हाताने झाकत नसतो किती झाकण्याचा प्रयत्न केला तर तो झाकत नसतो आजच्या विराट सभेने तुम्ही दाखवून दिलं की हा केसर वाघ आहे आमचे वाघमारे साहेब एक वाघ आहे त्याचप्रमाणे ज्यांनी गेवराईच्या ढाल केली आणि हाकेसरांचं संरक्षण केलं अशा आमचे सगळ्यांच्या आदरणीय खटके तात्या करवर पवन करवरकर आमचे मुंडे सर आमचे बजरंग भाऊ आणि सगळेच त्यांचे सुनील अनेक जणांवर कॅश झाल्या पण ते घाबरले नाही कारण आता घाबरायचं नाही आता आपल्याला यांच्या विरोधात लढायचं आहे ना तयारी आता याच्या पेक्षाही आपण तीव्र लढा करायचा अरे झिहार जिंकला हा जो झिहार आहे ना किंवा आठच दिवसात संपणार आहे तो बाद होणार आहे याला मी सांगतो तुम्हाला म्हणून मित्रांनो सर्व ओबीसी बांधवांनी या ठिकाणी येऊन हाके सरांची वाघमारे सरांची मान उचलली म्हणून पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी संपतो आणि यानंतर सुघोष मुंडे सर दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतो